नमस्कार.
किती बैल आहेत आज?
आज सगळे 20 आहेत ना.
20 बैल आहेत का? आज तर बैल एकच नंबर आणलेले आहेत तुम्ही.
हो, पूर्ण भारी बैल आहे.
टॉप क्वालिटी माल आणलेला आहे सर्व.
टॉप क्वालिटी दोन दात.
कुठली पण घे, एकच नंबर क्वालिटी दिसते. म्हणजे सर्व बाजाराचं लक्ष या दावणीकडे लागलेलं आहे मित्रांनो. अशा क्वालिटीतल्या बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपल्या स्क्रीनवर त्यांचा नंबर देणार आहे. त्यांची प्रॉपर जी दावण आहे ती या ठिकाणी असते चाळीसगाव बैल बाजारामध्ये. तर एकच नंबर टॉप क्वालिटीच्या जर बैलजोड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटीतल्या बैलजोड्या आलेल्या आहेत. तर तुम्ही अवश्य संपर्क करून या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. सेठ, या जोडची काय किंमत लावली?
त्यांची 1,30,000.
1,30,000. दाताल चार चार दाते.
चार चार दात. गाडी वखरे.
बरं, गाडी व खर्ची बोली आहे, मार्क बशाचे ते स्वतः मालक राहणार मित्रांनो. बघू शकता, तुम्हाला संपूर्ण जोड्या मागून पुढून दाखवणार आहे. टॉप क्वालिटीतल्या बैल जोड्या आलेल्या आहेत. एकच नंबर आहे. खांदा वगैरे, शिंग वगैरे, माथा वगैरे आपण बघू शकता, पाय वगैरे बघू शकता. टोटल बैल जोड्या तुम्हाला मागून दाखवणार आहे एकदा परत. सेठ, ही जोडची?
ही सहा सहा दात आहे.
सहा सहा दात आहे का? बरं, काय किंमतीची?
त्यांची 1,40,000.
1,40,000. तर मित्रांनो बघू शकता, 1,40,000 आहे, सहा सहा दाती आहे. बघा कशी क्वालिटी येतं. ही जोड?
हे सहा सहा दात.
ही पण सहा सहा दात आहे. हिची सांगायला किंमत?
1,60,000.
1.60, 1,60,000 आहे. तर व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होऊन जाणार आहे. सेठ, कमी जास्त होणार ना व्यवहारामध्ये 100%?
हो, हे सांगायच्या किमता झाल्या.
हा, सांगायच्या किमती राहतात, पण व्यवहारात कमी जास्त 100% होऊन जाणार आहे मित्रांनो.
हा, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
तर सांगायच्या किमतीवर भिवू नका, कारण की या ठिकाणी किमती सांगायच्या असतात, व्यवहारामध्ये 100% कमी करण्यात येतं.
आपण जेवढ्या सांगितलं मग तेवढं थोडी गिऱ्हाईक मिळाल. हे दोन दात चार दात.
दोन दात आणि चार दात. काय किंमत यांची?
त्यांची 1.40.
1.40. तर मित्रांनो 1.40 हे संपूर्ण जोड्या तुम्हाला मागून पुढून दाखवणार, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल काय क्वालिटी येतं. ही पण आपलीच आहे ना?
हे दोन दोन दात आहे दोघी.
ही दोन दोन दात आहे. हिची काय किंमत सांगितली तुम्ही?
त्यांची 1.40 सांगा.
1.40 सांगायची. ही एकच नंबर लक्ष वेधते सर्व बाजाराचं. लोक हे जोडीला बघून या ठिकाणी येत आहेत. बघा कशी क्वालिटी इथं मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे. त्याकडे शॉर्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे या जोडीचा. म्हणजे वस्तू तुम्हाला एकच नंबर मिळणार आहे मित्रांनो. तर तसे पैसे पण तुम्हाला मोजावे लागतील आणि तशी तुम्हाला वस्तू पण या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे गावात जर तुम्ही घेऊन जाणार तर पूर्ण गाव त्या जोडीकडे नक्की बघेल, अशी जोड आहे. एकच नंबर टॉप क्वालिटीतल्या जोड आहेत. बरं, ही जोड?
हे सहा सहा आहे दोघं.
सहा सहा आहे का? बरं, हिची काय किंमत?
त्यांची 1,20,000.
1,20,000. म्हणजे लाखाच्या वरतीच तुम्हाला या ठिकाणी आहेत बैलजोड्या, पण तशा बैलजोड्या पण आहेत, जशी किंमत आहे तशी.
हे सहा सहा आहे.
ही सहा सहा, 1.10.
त्यांची 1.10 आहे.
तर मित्रांनो 1.10, 1,10,000. बरं, ही
हे दोन दात चार दात.
दोन दात चार दात. बरं मित्रांनो, दोन दात आणि चार दात आहे. हिची सांगायला किंमत किती?
1,30,000 सांगा.
1,30,000. बघा मित्रांनो, हा वेगवेगळे आहेत, ते सिंगल सिंगलच देणार आहेत.
जोडीत नाही तर अलग अलग आहेत.
इथून आत मित्रांनो संपूर्ण बैलजोड्या तुम्हाला एकदा परत मागून पुढून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल काय क्वालिटी कशी येतं बैलजोड्यांची. तर तुम्हाला एकदा परत एकदा दाखवतो मी पूर्ण जोड्या. बघा, म्हणजे मागून जर बैलजोड्या बघितल्या ना तर लक्षात येतं क्वालिटीचे कसे येतं. तुम्हाला संपूर्ण मागून दाखवतोय मी. मस्त उंच पूर्ण जोड्या आहेत आणि जोरदार क्वालिटी म्हणजे क्वालिटी बैलजोड्यांची आहे या पाहता आलेली. तर यावेळेस तुम्ही नक्की खरेदी करा. चाळीसगाव बैल बाजाराला व्हिजिट करा. आपण नंबर देणार आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि या ठिकाणी बैलजोड्या तुम्हाला खरेदी करता येऊ शकतात. बघा, छान क्वालिटीतल्या बैलजोड्या आहेत. बघा मागून पुढून. बघा, तर पुन्हा एकदा तुम्हाला
त्यांना डोका म्हणजे दावण जास्त दुसरी दावण दिसतच नाही.
तसं काय नाही त्या.
नाही, तो कोठेच नाही.
तुम्ही उतरा ना
हा, बावड नाही दावण दिसत, दुसरी दावण दिसत नाही.
पहिले गहू
बदली का सेट?
हा, बदली ते.
अजाबात व्यवस्थित चाल.
बरं, किती सांगितले तुम्ही?
बैल घेऊन 31,000 बोललो.
31,000 बैल घेऊन. बरं,
एक शब्द सांगा बाबा, काही 5 50 हा 11,000 मग 11.
11,000, 15,000.
11,000 केलेले आहेत मित्रांनो.
काय नाही, ते आपले नाही, काही नाही.
असा 55,000 बैल मागितलं.
मग मी काही म्हणू नाही तो स्वस्ता माझा ना बा असं मग देखा.
बैल गरीब आहे, सगळ्या गोष्टी दिल्या घरी सुखी राही तेच ना बनबार नाही, आपलंही बनबार नाही.
नाही, सगळं काही वांधा नाही, काही वांधा नाही असं. हा, बस बस.
आपण मग कसं देताना चांगलं देणं म्हणजे मग
चांगला वाटतो विशेष आहे ना मग. देखा मग.
11, 15, 28,000, 25,000 द्या, जाऊ द्या.
मग नाही रे बरोबर
काय जास्त सांगा नाही.
बरं,
जास्त राहणार मग काय नाही.
नाही होत जास्त. वडर पहिला असा मोकळा वाढणार आकाश.
हा, कसं आहे, मोकळं वाट रे.
आवाज दे पुढे, आवाज दे.
हा, तो तुला बैल लिहिली नाही का? त्याच बैल बैल बिल लागे ना समा पण
मग एकच नंबर पडतो तो घोड्यासारखा.
तेच नाही, तू नाही बी नाही येत, त्या तर गॅरंटी का तेच नाही वाली, पण तू नाही बी आकला ना काम का होणार ना मग.
मित्रांनो, बदलीचा व्यवहार चालू झालेला आहे.
असा विषय तो तू नाही बी काम आहे ते.
हात मध्ये ना. ते मागं झाल्यावर देखील ले रे बोले ना, ले ना, दे रे त्यांच्या हातात दे.
नाही धर ना येड घर झाल्यावर काय गाठी बी देखले ना.
सोड, दोघे दावे दे त्यांच्या हातात.
त्यांनी एकच धरला ना आता.
मग तुझं काय मी द्यायचं?
दोघं देऊन दे बस.
आगलो नको आकाश, आगलो नको, देत पाहू दे.
रे आगलो का पुरा?
याला म्हणजे जरा सगळी 19-20 नाही येणार आणि आपण तोही पाहिले ना.
बारीक फक्त बारीक दिसाल ती की
हा, मग ते डके.
नाही नाही, एवढाही बारीक नाही, कवळा आहे ना अजून.
जमीन ना अजून. हा ना,
मग
तुम्ही असं बोला की डायरेक्ट सौदा झाला बा, असं बोला.
नाही, एक आता मी पांजरपणा काय नाही ना.
बोला का फोटो द्या बैल ना.
नाही ना, फोन नाही लागी ना.
हा.
फोटो शे पण मग.
कांदा बिंदा केले रे का?
हा, पुरा क्लिअर आहे.
कांदा येईल राहता काही
कांदा
कांदा एवढा ना,
कामले.
कुंदा काही येईल नाही.
मग अडचण येत बस, दुसरं काही नाही.
कांदा कुंदा येईल राहणार, कामले नाही चालणार, मग दारच बांध देवा ना बस.
बोला चला.
सांगा ना, तूच बोला ते काय व्यवस्थित.
मी त्या पदा ना 31 बोललो, 31 ना 28 डायरेक्ट 25 सांगते ना. 11 आणि 15 करा ना.
15 काय नाही.
15 करते तसं तुम्ही आले.
नाही ना, ना 15 सुटकीचा म्हणता पाहिजे, 15 करायला. तुम्ही 20 आणि 25 चावू नको, तुम्ही व्यवस्थित सांग.
बोला, तुम्ही बोला.
हा,
बोला.
13,000 दिले.
13वर आणि 15वर होणार नाही.
नाही मग फायनल देणार नाही.
मला बी 25,000 कोणी देणार नाही. 21,000 रुपये फायनल तुम्हाला द्यावं लागतं. सावता काही करा नाही, आपल्या घरातला व्यवहार आहे.
बरोबर, त्यामुळे तर ते फिरी बघा येईल ना मग तिथे तोच ना.
लिहा घरी आधे पटका मग.
मला देखो, काय एक शब्द सांगा तुम्ही बी.
अरे तुम्ही तुम्हाला बैल कितला रुपयाला काय, हा बैल कितला रुपयाला की हा बी हिशोब करल्या.
मग बोल बोल काय. हा, बरोबर सांगा तुम्ही. तुम्ही सांगा ना काहीतरी आधी मग.
हा म्हणा आणि ताप मारा ना तेव्हा
नाही, हा मना करता शकत ना ते तुला दावांवरच लिहा म्हणजे त्याला बैल, मग बाकी काय करायची काही अडचण नाही ना. हा,
अडचण उनी बी तर शेत नाही पैसे एवढं.
चालते चलो.
पण पहिली गोष्ट आहे नाही उनी का पहिले काय अडचण काही.
कर आकाश आज नाव बदललं गेलं पण.
अडचण यावं झालं का आपण म्हणा.
ओ आकाश, अरे ते काय आता आहे ना.
नाही.
मार मार मार.
काही माहिती फोन टाकू नका.
देख आकाश, मार ठोक ठोक, काही पांढरा पाना करणार का?
म्हणलात का 15?
आता ते काय
जमते माडे.
नाही हो, काय जमते नाही ना.
मग फोटो बाहेर का साडे ना किती असणार तो छोटाच राहा ना, हिशोब करला ना तुम्ही.
दिसते ना. नाही नाही, अरे आता का हिशोब करायला लावत गणती लागाले.
नाही नाही रे, नाही होणार तरी बी आकाश नाही होणार.
काय
या बोवणी करा ना.
असं साडे कापले नाही ते ना बैल.
काय
नाही नाही रे, 17,000.
मग काय विचारले?
जाऊ दे, 20,000 पक्का द्या.
नाही, दोन आता नाही, ठोक, ठोक, ठोक.
नाही मग नाही.
चला घ्या मारा थाप.
बस.
पाहुणी देस ना जाऊ दे.
हा.
चला, बदला झालेला आहे मित्रांनो, 17,000 वरून दिलेले आहेत.